New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ग्रामीण भागासह शहर व परिसरातील क्रिकेटपटूंना आवश्यक अत्याधुनिक सोयींसह खेळाचे मैदान उपलब्ध व्हावे आणि त्या माध्यमातून भागातील क्रिकेटपटूंनी देशपातळीपर्यंत मजल मारावी या उद्देशाने कोरोची येथे चॅम्पियन सहारा क्रिकेट अकादमी सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती अकादमीचे हेड कोच आनंदा दोपारे, युवराज येवलुसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, इचलकरंजीसह आसपासचा ग्रामीण भाग व पंचक्रोशीत अनेक उत्तम क्रिकेटपटू आहेत, परंतु त्यांना आवश्यक ते पाठबळ व सरावासाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं या क्रिकेटपटूंच्या खेळाला मर्यादा पडत आहेत. इचलकरंजीत आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्यानं अनेकांना कोल्हापूर, पुणे अथवा मुंबई येथे प्रशिक्षणासाठी जावे लागते. इचलकरंजीतील कधीकाळी नामांकित असलेले राजाराम स्टेडियम आज मतीला सुविधांची वनवा असल्यामुळे ते असूनही नसल्यासारखे आहे. त्यामुळे हरीश खंडेलवार, भरत पाटील व युवराज येवलुसकर यांनी एकत्र येऊन कोरोची येथील माळावर 5 एकर जागेत चॅम्पियन सहारा क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून नवोदित क्रिकेटपटूंसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मागील 11 वर्षापासून सहारा क्रिकेट अकॅडमी क्रिकेटपटूंसाठी प्रशिक्षण देण्याचे काम करत आहे. आता अत्याधुनिक सोयीसुविधांसह क्रिकेटपटूंना योग्य ते मार्गदर्शन केले जाणार आहे. या ठिकाणी फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण आणि आहार तज्ज्ञ अशा सर्वांचे योग्य ते मार्गदर्शन मिळणार आहे. आजवर शहर आणि परिसरातील अनेक खेळाडू महाराष्ट्र राज्य संघात खेळले आहेत, परंतु त्यापुढे जाऊन त्यांनी देशासाठी खेळावे त्या दृष्टीने ठिकाणी मार्गदर्शनासह तयारी करून घेतली जाणार आहे. या अकादमीचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा असे आवाहन अकादमीच्या वतीने करण्यात आले आहे.